आज असा एकादशी, जोरदार पाऊस पडता आणि उद्या असा मिरग, त्यामुळे विचारून सोय नाही. आज केलंय मी चमचमीत पांढऱ्या वाटाण्याची उसळ. एक कुकर घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, हिंग, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी. फोडणी व्यवस्थित झाल्यावर बारीक चिरून कांदो, बारीक चिरून टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यावर हळद, गरम मसालो, लाल तिखट आणि एक चमचो गोडो मसालो व्यवस्थित सगळा परतून भिजवलेले पांढरे वाटाणे घातले. ते रात्री भिजत ठेवले हा. त्याच्यात किंचितसा धगधगीत पाणी घातलं म्हणजे गरम झाला. चवीपुरता मीठ, आल्या लसणाची पेस्ट एक चमचो, व्यवस्थित सगळा ढवळून एक बटाटो घातलंय चिरून. बटाटो शिजान इलो ना की उसळ मिळान येता मस्तपैकी. आणि दोन शिटयो काढून घेतले. गॅस बंद केलं. त्याच्यानंतर त्याच्यात एक चमचो कांद्या खोबऱ्याचा वाटप घातलंय, परत गॅस लावलंय, व्यवस्थित उकळी आणलंय, वरसून घातलंय कोथिंबीर. चमचमीत उसळ चपाती भाकरीवर एकदम भारी लागतं. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.